मुंबई का डॉन कौन असा प्रश्न जवळपास साठच्या दशकापासून मुंबईकरांना पडत होता. मायानगरी मुंबईवर आपलं अधिराज्य राखण्यासाठी वेगवेगळ्या गुंडांच्या टोळ्या अगदी साठच्या दशकापासूनच कार्यरत होत्या. पण ऐंशीच्या दशकांमध्ये या टोळ्यांचा गँगवॉर अधिकच तीव्र झाला. नव्वदच्या दशकात तर ते अगदी पराकोटीला पोहोचलं. मुंबईतल्या टोळ्यांकडून चित्रपटसृष्टी, बांधकाम व्यावसायिक इतकंच नव्हे तर अगदी राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा वावर सुरू झाला आणि बघता बघता महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा गुन्हेगारीने व्यापून गेलं. आणि त्यामुळेच खडबडून जागे झालेल्या काही नेत्यांनी यावर उपाय योजण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यातील एक नाव होतं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. उपमुख्यमंत्री असलेले भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी नव्वदच्या दशकात या भयंकर अशा गुन्हेगारी क्षेत्राबद्दल आपली कंबर कसली आणि त्यानंतर मुंबई पोलीस आणि अंडरवर्ल्ड डॉन यांचा मुकाबला सुरू झाला. त्यात शेकडो गुंड मारले गेले आणि हळूहळू मुंबईतलं गँगवॉर पुण्याच्या दिशेने सरकलं. एकेकाळी माफियांची, गुन्हेगारी आणि दहशतवादी नेटवर्क्सची नगरी मानली जाणारी मुंबई आता पुण्याच्या उंचावलेल्या पाऊल खुणांकडे पाहत आहे. पुण्यातील गँगवॉर, सुपारी किलिंग्स, खंडणी वसुली आणि अनेक बेकायदेशीर कारवायांमुळे पुण्याचा चेहरा ओळखला जातोय. एकेकाळी मेट्रो सिटी म्हणून ओळखलं जाणारं पुणे आता गुन्हेगारीच्या आणि माफियांच्या आहारी गेलंय. पुणे शहराच्या वेगाने बदलणाऱ्या परिस्थितीने त्याला देखील गुन्हेगारीच्या जगतात प्रवेश दिलाय. पुण्यातील टोळ्यांच्या वाढत्या संख्येने एक धक्का दिलाय. विशेषतः पुण्यातील कोथरूड, मुळशी, पुण्याच्या शहरी भागांमध्ये गँग्स आणि गुन्हेगारांच्या दबावात सर्वसामान्य नागरिक अडचणीत आलेत. गँगवॉरला सुरुवात साधारण ऐंशीच्या दशकाच्या अखेरीस झाली. पुण्यातील पहिल्या गँगचा उदय तेव्हा झाला होता. या गँग्सच्या कार्याची दिशा काहीशी मटके, खंडणी आणि इतर बेकायदेशीर कामकाजावर आधारित होती. तसंच पुण्यातील जमीन व्यवहारांमध्ये मोठा फेरफार झाला होता आणि या बदलांमुळे त्या काळातील गँग्स शहरात आपला दबदबा निर्माण करू लागल्या. जमिनीच्या व्यवहारांच्या माध्यमातून माफिया गँग्सने खूप पैसे कमवायला सुरुवात केली. नव्वदच्या दशकात पुण्याचा विस्तार वेगाने होत गेला आणि त्याचबरोबर गुन्हेगारीचं प्रमाणही झपाट्याने वाढलं. पुण्यात आणि आसपासच्या परिसरात जमीन व्यवहारांची खूपच महत्त्वपूर्ण भूमिका होती. तेव्हा जमिनीच्या भावांच्या प्रचंड वाढीमुळे माफियांनी आणि गुन्हेगारांनी या संधीचा फायदा घेत अधिकाधिक प्रॉपर्टी मिळवण्याचा प्रयत्न केला. दोन हजार सालच्या आसपास पुण्यात I T उद्योगाची एक वेगळीच ओळख निर्माण झाली होती. पुण्यातील एम I D C आणि I T पार्कच्या उभारणीने शहराच्या आर्थिक प्रगतीला गती दिली. पण याच विकासामुळे शहरात गुन्हेगारीच्या स्वरूपातही बदल झाला. इमारतीचा प्रपंच, मोठे बांधकाम व्यवसाय आणि जागतिक कंपन्यांचे ऑफिसेस या क्षेत्रांमध्ये टोळ्यांनी आपली दखल घेतली. इथेच खंडणी वसुली आणि भूमी व्यवसायात हस्तक्षेप करण्यासाठी माफिया टोळ्या एकत्र येऊ लागल्या. गुन्हेगारी आणि व्यावसायिक हितसंबंधांचा मिलाप होत असताना पुणे आणि गँगवॉर या दोन शब्दांचा समावेश एकमेकांसोबत होऊ लागला.
गँगवॉरमध्ये सहभागी असलेल्या गँगचे हेतू खूप सोपे होते: पैशाची कमाई, वर्चस्व मिळवणं आणि स्थानिक राजकीय आशीर्वाद मिळवणं. या टोळ्यांमध्ये महत्वाची भूमिका बजावणारे काही गँग लीडर्स आज पुण्यात चर्चेत आहेत. विशेषतः कोथरूड भागातील nilesh ghaiwalची गँग आणि गणेश मारणे, गजानन मारणे यांची गँग ही आता पुण्यातील गुन्हेगारी साम्राज्याचं मुख्य अंग बनली आहेत. या गँग्सचे प्रमुख लक्ष खंडणी वसूल करणं, अवैध व्यापारी नेटवर्क तयार करणं आणि एकमेकांवर दबाव टाकून त्यांचे व्यवसाय जिंकणं आहे. अशा परिस्थितीमध्ये पुण्यातील नागरिकांना सुरक्षिततेची गॅरंटी असणं जरा कठीण झालंय. पुणे पोलिसांची आणि इतर सुरक्षा यंत्रणांची झपाट्याने वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी कारवाई सुरू आहे. पुण्यात पोलिसांनी विविध झोन तयार केलेले आहेत. यात झोन एक मध्ये फरासखाना, विश्रामबाग, खडक, डेक्कन, शिवाजीनगर या भागांचा समावेश आहे. या झोनमध्ये बंडू आंदेकरची आंदेकर टोळी, बाबा बोडकेची बोडके टोळी, उमेश चव्हाणची घिसाडी टोळी या टोळ्यांचा समावेश आहे. आणि या टोळ्यांमध्ये एकूण एकशे बेचाळीस गुन्हेगार आहेत आणि त्यातील सर्वाधिक गुन्हेगार हे आंदेकर टोळीतील आहेत. तसंच नव्याने उदयाला येत असलेल्या आठ टोळ्या देखील यात सक्रिय आहेत. त्यानंतर झोन टू मध्ये सहकार नगर, स्वारगेट, भारती विद्यापीठ, बंड गार्डन, लष्कर, कोरेगाव पार्क यांचा समावेश आहे. यामध्ये नावाजलेल्या टोळ्या नाहीयेत, पण नव्याने सक्रिय झालेल्या दहा टोळ्या असून रेकॉर्डवर असलेले एकशे सतरा गुन्हेगार या टोळ्यांचे आहेत. त्यानंतर झोन तीन मध्ये कोथरूड, वारजे, माळवाडी, उत्तमनगर, दत्तवाडी, सिंहगड रोड, अलंकार या भागांचा समावेश आहे. या झोन तीन मध्ये मुख्य पाच टोळ्या सक्रिय आहेत. सध्या चर्चेत असलेल्या nilesh ghaiwalची गँग, गजानन मारणे आणि गणेश मारणेची गँग, शरद मोहोळ गँग, बंटी पवारची गँग या मुख्य गँगचा यात समावेश आहे. त्यानंतर झोन चार मध्ये कोणत्या मोठ्या टोळ्या सक्रिय नाहीयेत. झोन चार मध्ये खडकी, विश्रांतवाडी, चतुशृंगी, चंदननगर, येरवडा, विमानतळ, लोणीकंद या भागांचा समावेश आहे. झोन चार मध्ये कोणत्याही मुख्य टोळ्या सक्रिय नसल्या तरी इथे तब्बल पंधरा नवीन टोळ्यांचा संघर्ष सुरू आहे आणि या टोळ्यांमध्ये एकशे पंधरा गुन्हेगार रेकॉर्डवर आहेत. त्यानंतर झोन पाच मध्ये मुख्य तीन टोळ्या सक्रिय आहेत. त्यामध्ये हडपसर, मुंढवा, कोंढवा, बिबवेवाडी, मार्केट यार्ड, वनवाडी, लोणी काळभोर या भागांचा समावेश आहे. बापू नायर गँग, रहीम शेख गँग या गँगचा त्यात समावेश आहे. ब्याऐंशी रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि वीस नव्या टोळ्या सक्रिय आहेत. प्रत्येक झोनमध्ये सक्रिय असलेल्या टोळ्यांवर लक्ष ठेवणं आणि त्यांच्या कृत्यांचा मागोवा घेणं ही पोलिसांच्या धोरणांमध्ये महत्त्वपूर्ण आहे. सध्या पुण्यात असलेल्या ऐंशी गँग्समध्ये अकरा प्रमुख गँग्स आपली दहशत पसरवत आहेत. यामध्ये बंडू आंदेकर आणि बाबा बोडके यांसारख्या कुख्यात गँग लीडर्सच्या गँगचा समावेश आहे. या गँगचे सदस्य वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये धंद्यांच्या कामासाठी कुख्यात आहेत. त्यांच्या खंडणी वसुलीच्या कामामुळे पुण्यातील काही उद्योगधंदे आणि बांधकाम क्षेत्रांच्या मालकांना दररोज तणाव सहन करावा लागतोय.
जमिनीच्या व्यवहारांमध्ये इंटरेस्ट असलेल्या गुन्हेगारांची संख्या वाढत असतानाच आता त्यांनाही त्यांच्या गुन्हेगारीतील वर्चस्व कायम ठेवण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांपासून राजकीय स्तरावर आशीर्वाद घ्यायला लागतायत. त्याचबरोबर माफियांच्या टोळ्या त्यांच्या सदस्यांना अधिकाधिक जास्त वळण देत आहेत आणि त्यामुळे पुण्यातील गँग लीडर्स तरुण मुलांना देखील आकर्षित करतायत. पुण्यातील गुन्हेगारी हे एक गंभीर संकट बनलंय आणि त्या दृष्टीने पोलीस आणि प्रशासनातील अधिकारी गंभीर प्रयत्न करतायत. मात्र स्थानिक राजकारणी आणि समाजातील काही भाग या गँग्सच्या वाढीस गती देत आहेत. त्यामुळे पुण्याच्या नागरिकांनी अशा परिस्थितीवर अधिक जागरूकता आणून आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी कडक नियमांची आवश्यकता आहे. मुंबईचा गँगवॉर थांबवण्यासाठी जसं भाजपचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी प्रयत्न केले, तसे आता पुण्यातील हा गँगवॉर संपवण्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस प्रयत्न करणार का? तसंच पुण्याचे पालकमंत्री असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून देखील पुण्यातील या गँगवॉरला आळा घातला जाणार का, हे येणारा काळच ठरवेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.